Hello friends, good morning. कसे आहे सगळे? आशा करते की सगळे मस्त एकदम मजेत असणार. तर आज मी घरीच आहे आणि दिवाळीची सुट्टी तर अजून काय भेटली नाही आहे. तर घराची जरा साफसफाई करायची आहे दिवाळीची, त्यामुळे सुट्टी घेतली आहे मी आज. तर खूप गरमी होते आणि म्हणजे भरपूर लोकांची साफसफाई झाली पण असेल, दिवाळीचा फराळ वगैरे बनवायला चालू पण असेल. तर बघूया आता मला फराळ बनवायला किती टाईम लागतो ते, म्हणजे किती टाईम कधी भेटेल तेव्हा बनवणार. पहिला तर घराची साफसफाई करते आज पूर्ण. अजून म्हणजे आम्ही सुरुवात केलेली नाही आहे, तर आता करते. आणि <clears throat> तुमच्या सगळ्यांना एवढं सांगायचं आहे की एवढा सपोर्ट करण्याबद्दल खूप खूप आभार. 600 सबस्क्रायबर माझे पूर्ण झालेत. आणि माझं दुसरं चॅनल आहे, यूट्यूब चॅनल दुसरं आहे, Pooja Vanjare 8456 असा नंबर आहे. त्या चॅनलवरती पण माझे 3500 सबस्क्रायबर पूर्ण झालेत. त्यासाठी खूप खूप धन्यवाद. हर हर महादेव. तुम्ही पण काय नाही काय करतच राहा. मला पण यूट्यूबचं पहिलं काहीच माहीत नव्हतं. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे ना, फेसबुकवरती पण माझं कॉन्टेंट रूल का त्याचं ऑप्शन आलेलं आहे, तर ते पण माझं मोनिटाईज होईल. तर मला म्हणजे ना एवढी खुशी होते ना तुम्हाला सांगायला. तर तुम्ही पण काय ना काय करत राहा, सक्सेस नक्की भेटेल, कारण बिना मेहनतीचं फळ कधीच नाही भेटत. ठीक आहे, चला बाय बाय, टेक केअर.